नमस्कार, मी अण्णासाहेब ताकतोडे.
चला तर मग पाहूया राहुरी येथील महत्त्वाची गुन्हेगारी बातमी. राहुरी शहरात घरफोडी करणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी मोठ्या शिताफीने अटक केली आहे. आरोपीकडून तब्बल 6,46,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी राहुरी येथील संत कृपा निवास, भुजाडी इस्टेट, मल्हारवाडी रोड येथे पहाटेच्या सुमारास बंद घराचा कडी कोयंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केली होती. या घरातून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, बँक पासबुक व कागदपत्रे चोरून नेण्यात आली होती. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 1353/2025 अंतर्गत भारतीय न्याय संहिता 2023 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस अधीक्षक अहिल्यानगर मान्य श्री सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. दिनांक 22 डिसेंबर 2025 रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे लोणी ते नांदूर शिंगोटे रोडवर गोगलगाव शिवारात सापळा रचून मुख्तार मेहबूब शेख वय 34 आणि शाहरुख शेखलाल शेख वय 32 या दोन आरोपींना मोटरसायकलसह ताब्यात घेण्यात आले. तपासादरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून खालील मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जप्त मुद्देमाल: सोन्याची लगड 5,11,900, दोन मोबाईल 20,000, मोटरसायकल 1,10,000, रोख व धार्मिक वस्तू एकूण किंमत 6,46,900. तसेच ही मोटरसायकल जळगाव जिल्ह्यातून चोरीची असल्याचे निष्पन्न झाले असून त्या संदर्भात वेगळा गुन्हा दाखल असल्याची माहितीही समोर आली आहे. विशेष बाब म्हणजे मुख्य आरोपी मुख्तार मेहबूब शेख याच्यावर यापूर्वी जळगाव व नाशिक जिल्ह्यात 20 पेक्षा अधिक गंभीर गुन्हे दाखल आहेत. सध्या दोन्ही आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी राहुरी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास पोलीस राहुरी करत आहेत. ही संपूर्ण कारवाई स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. अशाच ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
मोबाईलपेक्षा भारी आहे.